खिल्लार गटामध्ये कोणत्याही प्रकारचं ऑब्जेक्शन नसणार आहे, कारण ते आदात पासून ते आठ दात पर्यंत सर्व घेणार नाही, याची सर्व शेतकरी बांधवांनी दक्षता घ्यावी.
मित्रांनो या ठिकाणी जे काय खिल्लारी बैल आहे त्याचं पण चॅम्पियन म्हणून निवड आहे. बरं, तुमचं गाव कोणतं आहे? त्यांचं आहे का? तर चला या ठिकाणी. दादा, तुमचं गाव कोणतं आहे गाव? आदररोड. हा ना, काय चॅम्पियन मध्ये आणलाय बैल तुमचा?
हो, चॅम्पियन खिलार.
खिल्लारी.
स्टेजच्या बाजूला जी तमाशाची गाडी उभी आहे त्याच्या बाजूला ज्या टू व्हीलर्स गाड्या या ठिकाणी लावलेल्या आहेत, त्याचं आगमन होऊन या बक्षीस वितरण कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे.
तर या ठिकाणी चॅम्पियन मध्ये हा बैल आणलेला आहे. चला ना. तर मित्रांनो या ठिकाणी हा खिल्लारी मध्ये पण आणलेला आहे चॅम्पियन साठी.
त्यासाठी या ग्राउंड मध्ये असणाऱ्या सर्व पिकअप असतील या सर्व गाड्या इथून पार्किंग मध्ये नेऊन पार्क कराव्यात आणि हे मैदान या ठिकाणी मोकळं करावं, कारण आपल्या सर्व शेतकरी बांधवांचं खऱ्या अर्थानं परमभाग्य समजावं लागेल की या बळीराजाची सेवा करणाऱ्या माझ्या शेतकरी बांधवांचा सन्मान पीठावर मान्यवर बसलेले आहेत, त्यांनाही या परीक्षण या ठिकाणी सुरळीतपणे बघता यावं त्यासाठी आपण थोडंसं एका साईडला उभं राहून
काय नाव आहे तुमचं? क- गाव कोणतं आहे? मुंडेगाव. मुंडेगाव. किती दाती हा बैल? आदत आहे. तर हा आदत मधला चॅम्पियन मध्ये आणलेला आहे, बघू शकता. तर मित्रांनो या ठिकाणी जे बैल आणले आहे बघू शकता. बाबा, तुमचं कोणतं गाव आहे?
कळोशी.
बैल आणले का?
हा,
आपण या ठिकाणी या परीक्षणाचा आनंद लुटावा अशी मी आपणास विनंती
कोणते ते डांगी बैल आहे का?
इकडे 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 इकडे
करत आहे. हिरामन मामा, हे सर्व मंडळी थोडी बाजूला उभे करा. या ठिकाणी मान्यवरांना परीक्षण
बोला.
तुमचे बैल आहे का?
काही दिसत नाही, सर्वांना
हा,
हां,
वारंवार त्या सूचना द्यायला वेळ
हा हा.
डांगी कालवडे.
आणू नका, कारण हा बाजार
कोणतं गाव आहे तुमचं?
खडकवाडी.
आपला
खडकवाडी.
हां,
सर्वांचा आहे. आपल्या सर्वांकडून आपल्या सर्वांच्या
किती बैल आणले काय?
एकच कालवड आणले.
सहकार्यातून हा बाजार या ठिकाणी
काय चॅम्पियन मध्ये आहे का?
हा, चॅम्पियनमध्ये.
चालू आहे.
हा का?
हां
आपण सर्वांनी या ठिकाणी
आदत मध्ये?
हां, आदतमध्ये नऊ महिन्याची आहे
वेळोवेळी दिलेल्या सूचनांचं पालन करावं आणि
हा का?
ती.
एकच आणलाय का?
सहकार्य करावं अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो.
एकच आणलं, एकच आणलं.
तर अशा पद्धतीने या ठिकाणी बैल आणले.
राजूरला नंबर आला ना तिचा, एक नंबर राजूरला आलता ना एक नंबर.
हा, राजूरला पण आणले.
डांगी वळू आठ दात पूर्ण.
हां हां हां
हा, राजूरला पण मी आलतो तेव्हा तुमची भेट झाली नव्हती ना.
परीक्षणाचा निकाल हातात आलेला आहे. या गटातील तृतीय क्रमांक मिळवलेला
हां, नाही तुम्हाला म्हणजे आपली भेट झाली नाही, आम्ही थोडासा लेट आलतो ना.
हा हा
शेतकरी आहे हौशी आदरवड.
हां, त्याच्यामुळे भेट.
मी नवनाथ विठोबा तुपे, राहणार बेलू, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
अभिनंदन, हातवर करा. आणि प्रथम क्रमांकाचा मानकरी आहे भाऊसाहेब कचरू भोसले धामणी.
आम्ही डांगी जनावर पाळतो, तर त्यांना खाद्यबिद्य आमच्या आमच्या पद्धतीनं
या तिन्ही स्पर्धकांचं अभिनंदन. मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी बिल्ले लावून गुलाल उधळायचे.
त्यांचं खाद्यबिद्य आम्ही एकदम पालनपोषण एकदम व्यवस्थित करतो आणि ती आम्हाला एक आवड आहे.
हा हा. आवड आहे,
देवचंद मोठे बाबा,
आणि हां, आणि हा चित्रप उन्हाळी, पावसाळी
पहिल्यापासून आवड आहे तुम्हाला. हा,
हिरामन खरताळे,
आणि हिवाळी पण तिन्ही ऋतूमध्ये चालतो, त्याच्यामुळे याची आम्हाला आवड आहे.
देवचंद मोठे बाबा, हिरामन खरताळे
त्याला खाद्य पिद्य काय घालीत आहे, कसं काय त्याचं?
संधी संधीचं एक गवा भरडा आणि मका भरडा आणि शेंगदाणा ढेप,
आणि ढाळे साहेब यांना विनंती आहे की त्यांनी बिल्ले लावून गुलाल उधळायचे.
हा ना.
हां, हे तिन्ही खाद्य त्यांना एकत्र चारून आनंद चारा आपला राहत होतो घरचा, दुसरं काही नाही.
देवचंद मोठे बाबा, हिरामन खरताळे आणि ढाळे साहेब.
हां, आता गोरा कारून आणले, पण आता गोरा वरती आहे, पण गोऱ्यापाशी एक एक दोन मिनटं काढा, तिथे मुलाखत घेऊ आपण, तेवढी काढा. पण मी सिन्नर तालुक्याचा आहे आणि नवा विठोबा तुपे, कधी बी कुठं बी आपण चॅम्पियन होईल, कधी फोन करा.
मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी बिल्ले लावून गुलाल उधळायचे. डांगी वळू आठ दात पूर्ण. प्रथम क्रमांक भाऊसाहेब कचरू भोसले धामणी, द्वितीय क्रमांक दौलत नारायण परदेशी आदरवड आणि तृतीय क्रमांक
ओके, यूट्यूबला पाठवून द्यायचं. आणि बाई कारोडी सात महिन्याची, फक्त सातच महिन्याची, अजून दूध पिते, सात महिन्याची फक्त.
सात महिन्याची आहे का?
हौशीराम भाऊ केंद्रे मुटके अकोले.
हो, सात महिन्याची फक्त ही, अजून तिला आठवा महिना लागेल नाही. चौदा मेला झालेली, आता आठवा महिना लागला तिला.
बक्षीस पात्र शेतकऱ्यांचे अभिनंदन, मान्यवरांचे आभार.
हा, पण असं आम्ही त्याचं पालनपोषण करतो. या रीतीनं आम्ही परीक्षण खेळतो, दुसरं काय नाही. आम्हाला बक्षीस भेटो नाही भेटो, पण फक्त लोकांना दाखवायचं का आपल्या का जित्राब आहे, या मापाने आपण वागतो, आवड आहे म्हणून दाखवतो.
दाखवायचं. हा, एक आवड आहे तुम्हाला, आवड आहे. मित्रांनो, या बाजारामध्ये तर खूपच बैल आलेले आहे. तर चला आता तुम्हाला दाखवतो या बाजारामधले बैल कशा पद्धतीने दावणी दावणी वगैरे सर्वच काय आहे. तुम्ही बघू शकता हे सगळे बैल आहे या ठिकाणी. चला तर कंटिन्यू बघा हा व्हिडिओ तुम्ही नक्कीच. वासाळीच्या बाजारामधले बघू शकता, यात्रामधले जे काय बैल आहे, वेगळे दुकानं पण आलेले आहे, अशा पद्धतीने बघू शकताय. तर चला आता इकडं बघूया, हे दोबडा बिबडा आहे. बाबा तुमचं कोणतं गाव आहे?
आमचं गाव पुरुषवाडी.
पुरुषवाड.
हा
काय तुम्ही काय बैल आणले काय?
हा हेलगे आणल्यात.
नेलगे आणले का?
हा,
काय अजून विकले नाही का?
विकले नाही.
हा ना, कधी आणले काय?
<laughs> हा, परवाला आलो रे,
परत दोन दिवस झाले माझे.
दोन दिवस झाले.
आणि मग इथं राहायचं कसं?
राहायचं काय आता, या वावरामध्ये झोपतोय, पेंडा टाकलाय, बैल बांधलेत, हेलगी बांध, जेवणाची सोय घरी येऊन भाकरी डबा.
हा ना, जेवणा बिवणा सोय काय? डबा येतो का?
हा
हा हा, हे हे तुमचेच हेलगे आहेत सगळे?
हा हा हे सगळे
हा ना, काय अजून काय गिरायक नाही काय आले?
गिरायका येत्यात जात्यात मागत्यात.
हा ना, हा हा, काय कितीपर्यंत द्यायचं काय विचार आहे तुमचा?
हा, ही जोड द्यायचे पन्नास हजारला,
कितीपर्यंत द्यायचं काय विचार? हा हा, आणि हे बारीक
हे बारीक दिलेत.
दिले का? हे हे कितीला दिले काय?
हा, हे पंधरा हजार दिलेत.
दोन का?
हा
हा हा, म्हणजे अजून यांचा व्यवहार व्हायचा आहे.
हा, यावर व्हायचे. हा, मग
हा हा, चालेल चालेल, धन्यवाद तुमचा.
धन्यवाद धन्यवाद.
ओके, चालेल. तुमचा आहे का डांगी?
हो, मग तेच तर आम्हाला वेदना झाला.
हा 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 का?
हो, मग तुम्हाला ते सांगू, मग त्याच्याकरता तुम्हाला इकडे आणलंय. व्हिडिओ गाडीत राहतो वर तोपर्यंत युट्यूबला पाठवून द्या.
हा, किती जाते काय? तो तर लगेच बसवतो काय?
नाही नाही
तर मित्रांनो हा बघू शकता, चॅम्पियन मध्ये नेलता पण त्याला पावती भेटली नाही काय, त्यामुळे मग इकडंच ठेवलेलं आहे. ओके ओके, बस बस बस. किती जाते काय सांगा?
दोन दाती या.
दोन जाते का?
हो
चॅम्पियन मध्ये आणला होता.
हो, चॅम्पियनसाठी आणला होता.
हा
पण आम्हाला यायला उशीर झाला, त्याच्यामुळं ग्रामपंचायतीने आमची पावती काही फाडली फाडली नाही.
हा का? फाडलीच नाही का?
ते म्हणा तुम्हाला उशीर झाला, ग्रामपंचायतीचा आता असं एका वेळ खपून गेला, त्याच्यामुळे त्यांनी काही पावती फाडली नाही.
हा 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 हा
आणि आम्हाला काय असं काय राग त्यांचा आला नाही, जवळ आपलं आहे त्याच्यामुळं आपण तसा धरला आहे.
नाही. तुम्हाला क किती उशीर झाला काय?
अर्धाच लेट फक्त आम्ही चार तासीमध्ये जे जनावर उतरलं होतं त्यांचे पुकारणी चालू होती, बाबा हे अमका माणूस होत्या, तमका माणूस होत्या, असा माणूस होत्या, त्या टायमाला आम्ही आलो, परंतु तरी ते म्हणा उशीर झाला.
हा ना. हा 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 हा
हा ग्रामचा नियम असेल त्यांचा,
हा त्यांचा नियम असेल ग्रामपंचायतीचं काय.
हा त्याच्यामुळं आम्ही काही बोललो नाही, आपण होत खाली नाही, त्याच्यामुळं बैल वापस आणला.
हा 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 ना, चालेल.
हो हा, खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद तुमचं.
आणि याचे असं आम्ही न्यायला ना गहू, गव्हाचा बरडा, मकाचा बरडा, ढेप, चुनी सर्व खाद्य चालू आहे, दुसरं काही नाही.
हा हा सर्व खाद्य चालू आहे.
हा, सर्व खाद्य चालू आहे.
हे फक्त चॅम्पियन साठीच तुम्ही का शेतीसाठी काय हो?
नाही नाही, शेतीसाठी वापर करतो.
हा ना.
हा तिन्ही ऋतूमध्ये चालणार प्राणी, हिवाळा, पावसाळा, हे तिन्ही ऋतूमध्ये चालणार प्राणी हा तिन्ही गोष्ट जातो.
हा हा
आणि आता हा चालू करेल मी शेतीसाठी चालू केला, माझ्या कामासाठी चालू केला.
हा ना. हा ना, याला जोड जोड मग जोड.
जोड नाही, जोड आपला दुसऱ्या कोणाचा येत असा कोणाचा असलं ना, चल मला जोड दे, जोड घेऊन टाकायचा आणि आपलं काम करून घ्यायचं.
हा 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 का?
जोड काम आपण चालू करून घेतलं तर काय अडचण नाही.
ओके ओके, धन्यवाद धन्यवाद.
हा, असं काम केलं.
साठी होत तुमची शाळा.
आणि सर्वात महत्त्वाचं काम गायींसाठी आणि सर्वात महत्त्वाचं काम शेतीसाठी, हे दोन उपयुक्तपणे हा मा आम्ही डांगीवर पाळतो, दुसरं काही नाही.
हा हा पाळतो. हा. तुमचं गाव कोणतं म्हटले?
बेलू बेलू, सिन्नर तालुका, जिल्हा नाशिक.
बेलोक, सिन्नर तालुक्यात येतं, नाशिक जिल्ह्यात.
हा हा.
हो हो.
हा हा काय नाव आहे तुमचं? हा
भाऊसाहेब जुंदळे.
दिंदळे.
हो, मुर्शेद मुर्शेद.
गाव कोणतं आहे? मुर्शेदचे आहे का?
हो.
हा, अजून काय गिऱ्हाईक नाही आलं?
नाही, गिऱ्हाईक येतात, मागतात चाळीस पंचेचाळीसपर्यंत असे मागतात नाही का.
हा ना. हा ना. तुमची काय अपेक्षा आहे?
आमचे आमची अपेक्षा आहे काय कमीत कमी पन्नासच्या आसपास जावं नाही का आपला पुन्हा दु हां, त्याच्यामुळे
हा हा पन्नासच्या आसपास. ठीक. हा हा बैल आहे का तुमचा?
हो हे.
मित्रांनो, या ठिकाणी पण अं, शेतकरी आहेत, त्यांनी पण अं, हेलगे आणले आहे बाजारामध्ये विकण्यासाठी. तर मग तुमचं काय, कुठून आले, काय नाव तुमचं?
एकनाथ दगडू बांगरे. आम्ही शेंडी भंडारदरा इथून ह्या दोन हेले आणले ती, आणि हे दोन्ही हेले हे दोन दोन दाती आहेत, दोन दाती आहेत.
हा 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 हा
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते चालायला एकदम चांगले चालतात. तुम्ही आवनीला टाका, चिखलाला, काही पेर असेल नांगराच्या कोणत्याही कामाला टाका.
पूर्ण शिकवलेली आहे का बा?
शिकवलेली एकदम शिकवलेली आहे. रपत बघा, याच्या याच्यावरनं कळतंय, याच्यावरनं लयच कळतंय हे कशी किती चालले ती, भरपूर चाललेली हेले ती.
हा
आणि चांगले हेले सगळ्यात, म्हणजे दोन दाते आहेत दोन्ही पण.
दोन दाते का?
हां, दोन्ही दोन दाते आहेत.
काय कितीला विकायचे काय तुमचं?
आम्हाला सांगायला आम्ही गंज एक्कावन्न हजार सांगतो, पण आम्ही शेहेचाळीस सत्तेचाळीस हजार रुपयाला देऊन टाकू. गिराईक जर चांगला आला तर, म्हणजे शेतकरी आला तर, व्यापाऱ्याला नाही, शेतकऱ्यासाठी फक्त ही शेतकऱ्यासाठी स्कीम आहे.
हा शेतकऱ्यासाठी
हा, व्यापाऱ्यासाठी नाही, व्यापारी काय कुठे कापायला.
नवनाथ उठोबा तुपे राहणार बेलू यांची आम्ही ना मुलापेक्षा जास्त उपासना करतो. जे मुलं खाण्यापेक्षा यांना जास्त खायला घालतो. हो, आणि कोणत्या शेतामध्ये आम्ही वापर करतो यांचा, कोणत्या बी.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने वासाळीचं जे काय डांगी जनावरांचे प्रदर्शन आहे ते तुम्हाला दाखवला. तर कसा वाटला मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि ज्याने अजून लाईक केलं नसेल लाईक करा आणि सबस्क्राईब करायचं कोणी राहिलं असेल तर सबस्क्राईब पण करा. तर धन्यवाद हा व्हिडिओ तुम्ही बघितल्याबद्दल.